नमस्कार, मी चंद्रकांत आयवळे. आपला मान आपला सन्मान, विश्वासाचं दुसरं नाव टी व्ही सेवन न्यूज. पाहूया आजच्या दिवसभरातील बातम्या. ब्रेकिंग न्यूज, गँगमनच्या प्रसंगावधाने रेल्वेचा अपघात होता होता वाचला. नव वर्षाच्या सुरुवातीस रेल्वे रुळाला गेला तडा. मनमाड रेल्वे स्थानकावरील ही घटना. गँगमन अमोल पगारे यांच्या सावधानतेमुळे सिकंदराबाद शिर्डी काकीनाडा एक्सप्रेसचा अपघात होता होता वाचला. वेळीच गाडी थांबवल्यामुळे अनर्थ टळला. याबाबत आमच्या प्रतिनिधीशी बोलताना रेल्वेचे गँगमन अमोल पगारे म्हणाले,
ओके.
पाच नंबर ड्युटी होती माझी. चेक करत करत येत होतो तर रेल तुटेल होता. तर बघितलं तर साहेबाला फोन केला आम्ही. तिथून नंतर चेक केल्यानंतर मग पेट प पट्टी बांधली तर गाडी काकीनाडा येत होती, उभी होती, कमी कमी पंधरा वीस मिनटं उभी होती गाडी. तर गाडी हळूहळू काढून दिली. पॅक पॅक पट्टी बांधल्यानंतर गाडी काढून दिली.
किती मोठा तडा होता अंदाजे?
तरी किती एम एम असेल ना?
अं,
चार इंच.
किती तडा गेला होता साधारण?
चार इंचाचा चढा गेला होता.
हां, म्हणजे म्हणजे सुदैवाने अपघात होता होता वाचला.
हो.
Shrinivas Gite, T V seven news, Nashik, Manmad.